नमस्कार मित्रांनो, अचानक लाईट गेल्यामुळं आपला काही प्रॉब्लेम आले होते, पण आता ते प्रॉब्लेम जवळजवळ आपण क्लिअर केलेत. आता आपल्याला आजच्या लाईव्ह मध्ये दहावीच्या विज्ञानाचा भाग दोन जो आहे त्याच्यामधला टॉपिक नंबर दोन आपला सुरू करायचा आणि तो टॉपिक नंबर दोन जो आहे तो आहे सजीवांतील जीवन प्रक्रिया भाग एक नावाचा. आणि त्याच्यानंतरचा टॉपिक नंबर क्रमांक तीन जो आहे तो आपला आहे सजीवांतील जीवन प्रक्रिया भाग दोन. आता जर आपण विचार केला कुठल्याही विषयाला सुरुवात करत असताना पहिल्यांदा अगोदर जो आपण लाईव्ह सुरू केला होता तो लाईव्ह कट झाल्यामुळे आपण पुन्हा सुरुवातीपासून सुरुवात करणार आहोत. लाईटीचा डिस्टर्बन्सेस आले असे प्रॉब्लेम, लाईव्हला प्रॉब्लेम. सजीवांतील जीवन प्रक्रिया भाग एक ला आपण आजपासून सुरुवात करणार आहोत. आणि मी अगोदर ज्यावेळेस आपण लाईव्ह सुरू केलं होतं लाईट जायच्या अगोदर, त्यावेळेस तुम्हाला ज्याप्रमाणे सांगितलं होतं की थोडे आठवामध्ये आपला काही पाठीमागच्या वर्षी आपण जे शिकलेलो आहे त्याच्यावर काही क्वेश्चन विचारलेले जे आपलं आवश्यक आहेत या वर्षी शिकण्यासाठी, आणि त्या क्वेश्चनचं उत्तर, त्या प्रश्नांचं उत्तर आपल्याला माहीत असणं अपेक्षित आहे हा धडा समजावून घेण्यासाठी. त्यामुळं बारकाईने सगळ्यांनी याच्याकडे लक्ष द्यायचे. ते जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे आणि ते महत्वाचे प्रश्न आहेत. पहिला प्रश्न विचारलाय, अन्न पदार्थ व त्यातील पोषक तत्वे शरीरासाठी कशी उपयुक्त ठरतात. जे आपण अन्न खातो, जे अन्नाचे पदार्थ आपण खातो ते आणि त्यामध्ये असणारे जे पोषक तत्व आहेत त्याच्यामध्ये काही पोषक तत्व असतात ते कसे आपल्यासाठी उपयुक्त ठरतात. दुसरा आहे संतुलित आहाराचे शरीरासाठी काय महत्व आहे. तिसरा आहे स्नायू शरीरात कोणकोणते कार्य पार पडतात. चौथा आहे पाचक रसाचे पचन संस्थेमध्ये काय महत्व आहे. त्याच्यानंतर पाचवा प्रश्न आपला विचारलाय, मानवी शरीरात तयार होणाऱ्या टाकाऊ पदार्थ शरीराबाहेर टाकण्यासाठी कोणती संस्था कार्यरत आहे, म्हणजे कोणती संस्था कार्य करते, हा प्रश्न आपला विचारलाय. सहा नंबरचा प्रश्न आपला विचारलाय, ऊर्जा निर्मिती प्रक्रियेत रक्ताभिसरण संस्था कशी कार्य करते. आणि शेवट आणि सातवा नंबरचा क्वेश्चन आपला विचारलाय, मानवी शरीरांतर्गत चालणारे कार्य कसे नियंत्रित होते आणि किती प्रकारे. आता हे सात क्वेश्चन आपला विचारलेत. हे सात क्वेश्चनचं उत्तर जर आपल्याला येत असेल तर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तर तुम्ही विज्ञानामधले महेंद्रसिंग धोनी आहात, पण सात नंबर ह्या सात क्वेश्चनचं उत्तर जर तुम्हाला येत नसेल तर तुम्हाला ते आधी माहीत करून घेणं अपेक्षित आहे, ते समजावून सांगणं अपेक्षित आहे. त्यामुळं आपण त्या प्रश्नापासून आजच्या आपल्या सेशनची सुरुवात करत आहोत. हा जो पहिला प्रश्न आहे, पहिला प्रश्न आपल्याला विचारलाय अन्न पदार्थ. अन्न पदार्थ म्हणजे आपण जे आहारामध्ये ज्या गोष्टी खातो त्याला आपण म्हणतो अन्न पदार्थ. आणि त्यातील पोषक तत्वे, अन्न पदार्थामध्ये काही पोषक तत्वे असतात. जसं आपण प्रथिने म्हणतो, कर्बोदके म्हणतो, ज्याला आपण कार्बोहायड्रेट्स म्हणतो इंग्लिशमध्ये, आणि मेद, जीवनसत्वे आणि जे खनिज, जे मिनरल आपल्याला शरीरामध्ये लागतात, जे आपल्याला आठवी, नववी, सातवी या तिन्ही वर्गामध्ये थोडं थोडं शिकायला भेटलेले आहे. कशाबद्दल? आपल्या शरीराला लागणारे प्रथिने, आपल्या शरीराला लागणारे जे कर्बोदक असतात, मेद असतं म्हणजे ज्याला आपण फॅट्स म्हणतो. काही प्रमाणात आपल्या शरीराला मेदाची म्हणजे फॅटची गरज असते. आणि जीवनसत्व जे आपण पाहतो ते जीवनसत्व आणि काही खनिजांची आपल्या शरीराला गरज असते. हे जे पोषक तत्व आहेत हे शरीरासाठी कसे उपयुक्त ठरतात हे आपलं विचारलं. जे प्रथिन आपण शरीरामध्ये घेतो, नंबर एक, जे पोषक तत्व असतात अन्न पदार्थामध्ये त्याच्यामध्ये पहिले असतात प्रथिने. हे जे प्रथिने आहेत हे प्रथिने आपल्या शरीराचे स्नायू आणि आपले हाडं मजबूत करण्यासाठी महत्वाचे असतात. जर आपल्या शरीरामध्ये प्रथिने कमी पडले तर काय होतात, आपल्या शरीराचे जे स्नायू आहेत, स्नायू म्हणजे काय असतं, जे आपण हात हा आखडतोय, हाड आणि स्नायू याच्यामध्ये फरक असतो. हाडाच्या वर असतात आपले स्नायू, जे आपण बॉडी वगैरे बनवतो आणि आपल्या इथं गोळा येतो त्याला पण आपण काय म्हणतो, त्यालाच स्नायू म्हणतो. स्नायू हे आकुंचन पावत असतात आणि प्रसरण पावत असतात, त्याच्यामुळे आपले हातपाय हलतात, बरोबर आहे. किंवा आपलं कुठलंही शरीर असेल, आपलं जे हृदय आहे, हृदय आपलं पंपिंग करतं आणि रक्त पुढं पुढं पाठवत चालतं, ते पण एक स्नायू आहे. म्हणजे तिथं जर ते स्नायूने काम केलं नाही, त्याच्यामध्ये लवचिकता जर नसली तर काय होईल, हृदय आपलं पंपिंग करू शकणार नाही आणि आपलं रक्त जे शरीरामध्ये पसरवलं जातं हृदयापासून सगळीकडे पाठवलं जातं ते आपण पाठवू शकणार नाही, बरोबर आहे. दुसरं प्रथिनांचं काम काय असतं, हाडांना मजबूत करणं. जर आपल्या शरीरात प्रथिनं कमी पडले तर आपले हाडं ठिसूळ होणार आणि आपण सहज पडलो तरी पण हाडं मोडण्याची शक्यता वाढणार. त्याच्यानंतर दुसरं जे जीवनसत्व आपण त्याच्यामधून किंवा पोषक तत्व आपण त्याच्यामधून घेतो, कशामधून, अन्न पदार्थामधून जे पोषक तत्व आपण दुसरं घेतो. पहिलं आपण पाहिलं प्रथिने, ते कशासाठी उपयोगी आहेत. दुसरं आपण पाहिलं दुसरा आपला पाहायचंय आणि त्याचं नाव आहे कर्बोदके. आपल्या शरीरामध्ये उष्णता असते. आपण जर शरीराला हात लावला तर काय होतं, आपला थोडंसं गरम वाटतं आपलं शरीर, वाटतं का नाही? ती जी उष्णता असती, ती जी ऊर्जा असते शरीरामध्ये, त्या आपल्या शरीरामध्ये ब्लड सर्क्युलेट होतं, त्याच्यामुळे होतं. आणि ते ब्लड सर्क्युलेट करण्यासाठी हृदयाला पण कुठल्या तरी ऊर्जेची गरज पडेल का नाही? जसं आपण मोटरसायकल चालवतो किंवा एखादं इंजिन चालू करतो किंवा कुठलंही मशीन चालू करतो, त्याला ऊर्जेची गरज पडते. विदाऊट ऊर्जा ते चालत नाही. तसंच आपल्या शरीरासाठी पण ऊर्जेची गरज असते. जर आपण जेवलो नाही दोन तीन दिवस तर काय होतं, आपण उभा सुद्धा राहू शकणार नाही, चक्कर येऊन पडतो. का? कारण आपल्या शरीरामधली एनर्जी संपली असेल, म्हणजेच ऊर्जा संपलेली असेल, बरोबर आहे. आणि जेवल्याच्या नंतर मग आपला थोडंसं पंधरा वीस मिनिटांनी बरं वाटणार, वाटेल का वाटेल का नाही? कधी कधी आपण जर दिवसभर उपाशी राहिलो तर संध्याकाळचा आपला वाटतं की आता काय खरं नाही, आपण जगू शकत नाही असं वाटतं. पण खाल्ल्याच्या नंतर पुन्हा बरं वाटतं, आता काय होत नाही असं वाटतं, बरोबर आहे का नाही? ते सगळं होतं ऊर्जेमुळं. आणि ती ऊर्जा आपला कुठून भेटती? कर्बोदकांमधून भेटते. कुठून भेटती? कर्बोदके. त्यामुळं कर्बोदके सुद्धा आपला उपयुक्त ठरतात. हे काय पाहतो आपण? पोषक तत्वे. आणि ते कुठून भेटतात? अन्न पदार्थामधून. तीन नंबर, आपल्या शरीराला काही फॅटची गरज असते, म्हणजे फॅटला आपण मराठीमध्ये म्हणतो मेद. काय म्हणतो? मेद. आणि त्यालाच इंग्लिशमध्ये आपण फॅट्स म्हणतो. आणि मेदपेक्षा आपण फॅट शब्दाचा जास्त उपयोग करतो, बरोबर आहे का नाही? जसं आपण वाढतो चरबी वाढणं, मेदलाच आपण चरबी सुद्धा म्हणू शकतो, बरोबर आहे. मेदाचं प्रमाण जास्त झाल्यावर शरीरामध्ये चरबी वाढते आणि मग ते माणूस जाड होतो. हे मेदाचं काम असतं शरीरामध्ये जी उष्णता असते, आपल्याला हात लावल्याच्या नंतर ताप वाटतो थोडासा, ती उष्णता टिकून ठेवणं हे असतं मेदाचं काम. कर्बोदकाचं काम काय असतं? आपल्या शरीराला ऊर्जा पुरवणं. आणि प्रथिनांचं काम असतं आपले स्नायू बळकट करणं. तसंच जीवनसत्वे आणि खनिजे. तीन नंबर, त्याच्यानंतर चार नंबर आपला काही जीवनसत्वाची आवश्यकता असते. जीवन सत्वे, हे जे जीवनसत्व असतात हे आपल्याला आजार आजारी जर आपण पड पडलो असलो किंवा आपण आजारी पडू नयेत याच्यासाठी ते जीवनसत्व आपल्याला महत्वाचे असतात, आपल्या शरीराला महत्वाचे असतात. आणि त्यामध्ये जीवनसत्वाबरोबर आणखी एक गोष्ट असते, त्याला आपण पाच नंबर म्हणू, तिला आपण म्हणतो खनिजे. हे जीवनसत्वे आणि खनिजे हे आपली इम्युनिटी पॉवर वाढवतात, म्हणजे आपला आजार आजार आजारी पडू देत नाहीत. काय करतात? आपला आजारी पडू देत नाहीत. त्यालाच आपण म्हणू शकतो आपला आजारापासून ते संरक्षण करतात.
बरोबर आहे. हे आपण पाहिलं. जी पोषक तत्वे असतात अन्न पदार्थामध्ये, जर आपला कोणी विचारलं अन्न पदार्थामध्ये कोणती पोषक तत्वे असतात तर आपण काय सांगू शकतो? ही असतात प्रथिने, कर्बोदके, मेद म्हणजे त्याला आपण फॅट्स म्हणू, त्याच्यानंतर जीवनसत्वे आणि खनिजे. ही पोषक तत्वे आपला अन्न पदार्थामधून मिळतात. बरोबर आहे. आणि ते कशी उपयुक्त ठरतात असं जर म्हटलं तर आपण सांगू शकतो प्रथिने कशासाठी उपयोगी ठरतात? आपले हाडं मजबूत करण्यासाठी. दोन नंबर आपण पाहिलं कर्बोदके, शरीराला ऊर्जा मिळण्यासाठी. तीन नंबर आपण पाहिलं मेद म्हणजे फॅट, ते कशासाठी? शरीराची उष्णता टिकून ठेवण्यासाठी त्याची गरज असते. ज्या माणसाच्या शरीरात बिलकुलच काही नसतं, आता उष्णता टिकून ठेवतंय का नाही हे चेक करायचं जर म्हटलं तर आपण पाहायचं जाड माणसाला कधी पण घाम जास्त येणार आणि तो थंडीमध्ये सुद्धा उघडा झोपणार आहे का नाही? कारण त्याच्या शरीरामध्ये फॅटचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर असतं आणि ते त्याच्या शरीराला जास्त उष्णता देतं आणि शरीराला उष्णता दिल्यामुळे त्याचं घाम निघण्याची आणि त्याला कधीही गरम होणार, त्याला थंडीमध्ये सुद्धा वाटणार उघडं होऊन झोपावं. ते माणसं अंगावर न घेता झोपतात. त्याचं कारण काय? त्यांच्या शरीरामधली फॅट. आणि पुढे आहेत जीवनसत्वे आणि खनिजे. आपला आजारीपणापासून किंवा आजारी पडण्यापासून आपलं संरक्षण करण्याचं काम हे करतात. अशा प्रकारे हे उपयुक्त ठरतात. काय? पोषक तत्वे जे कुठून भेटतात? आहारामधून. समजले? आता आपला पाहिजे क्वेश्चन नंबर टू, प्रश्न क्रमांक दोन जो विचारलाय आपला, संतुलित आहाराचे शरीरासाठी काय महत्व आहे? संतुलित आहार, आता मुख्य म्हणजे काय आहे? संतुलित आहार म्हणजे काय असतं हे आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. आता ज्या आहारामध्ये आपला सगळे पोषक तत्व भेटतात, हे जे आपण पोषक तत्वे पाहिले तुम्हाला, कोणते होते पोषक तत्वे? खनिजे, कर्बोदके, जीवनसत्वे, प्रथिने आणि मेद. हे जे पोषक तत्व आहेत हे सगळे पोषक तत्वे ज्या आहारामध्ये आपल्याला भेटतात त्याला आपण म्हणतो संतुलित आहार. बरोबर आहे. आणि जर संतुलित आहार आपला भेटला तर याचा फायदा आपला काय होतो, त्याचं महत्व काय आहे? संतुलित आहारामुळे आपल्या शरीराची जी वाढ होत असते ती वाढ चांगल्या प्रकारची होते. जर आपला संतुलित आहार भेटला नाही तर आपल्या शरीराची वाढ व्यवस्थित होत नाही. बरोबर आहे. त्याच्यानंतर संतुलित आहाराचं दुसरं महत्व आहे की संतुलित आहारामुळे आपण कधी आजारी पडत नाही. काय होतं? संतुलित आहारामुळे आपण कधी आजारी पडत नाहीत आणि आपला जो मेंदू असतो, मेंदू आणि शरीर हे सक्रिय राहतं संतुलित आहार असला तर. जर आपला भूक लागलेली असली लई, आपलं डोकं चालतं का? नाही चालत, म्हणजे आपला मेंदू चालत नाही. आणि आपलं शरीर पण चालतं का? एकदम भूक लागली तुला तुला सांगितलं जा पळत गणपती फाट्यावर, जाऊ शकशील का? नाही. मग त्यांनी काय होतं, आपल्या शरीरामध्ये मेंदू आणि शरीर सक्रिय ठेवण्याचं काम हे आपले संतुलित आहार करतात. आणि संतुलित आहार म्हणजे काय, ज्याच्यामध्ये महत्वाचे सगळे पोषक तत्वे आहेत. बरोबर आहे.
जे आपण अन्न पदार्थ खातो त्याच्यामध्ये सगळे पोषक तत्व आपल्याला आवश्यक असणारे जर असले तर त्याला आपण म्हणतो संतुलित आहार. त्याच्यानंतर संतुलित आहाराचं आणखी एक महत्व आपण काय सांगू शकतो, त्यामुळं आपलं वजन योग्य राहतं आणि आपलं शरीर सदृढ म्हणजे चांगलं राहतं, चांगलं आणि निरोगी राहतं. समजले? आता आपला प्रश्न क्रमांक तीन वर यायचं. प्रश्न क्रमांक तीन आपला विचारलाय, स्नायू शरीरात कोणकोणते कार्य पार पाडतात? काय विचारलाय? स्नायू शरीरात कोणकोणते कार्य पार पाडतात. आता पहिलं स्नायू म्हणजे काय हे महत्वाचं आहे. स्नायू कोणतं कार्य पार पाडतं हे समजण्यासाठी स्नायू कोणते असतात हे महत्वाचं आहे का नाही? स्नायू म्हणजे काय असतं? स्नायू म्हणजे आपण ज्याला म्हणतो मसल. आपण म्हणतो ना माझी मसल पॉवर म्हणजे जिम करू करू वाढवलेली ताकद, ज्याला आपण म्हणतो मसल पॉवर, बरोबर? जे मसल असतात त्यालाच आपण म्हणतो मराठीमध्ये स्नायू. काय म्हणतो? स्नायू. आता हे आपल्या शरीरात हालचाल घडवून आणण्यासाठी महत्वाचे असतात. आता इथे हा हात बेंड होताना इथले जर आपण हात लावून पाहिला तर इथे एक आतला स्नायू काम करीत असतो, तो आपल्याला लगेच हाताला लागतो. चेक करून पाहिजे काय होतो, तो आपल्या हाताला तिथं लागतो. हे स्नायू आपल्या शरीराची हालचाल होण्यासाठी सगळ्यात जास्त महत्वाचे. त्याच्यानंतर हालचाल म्हणजे काय करणार, आपलं चालणं, आपलं बसणं किंवा धावणं, हे सगळे जे काम आहेत हे आपण स्नायूच्या मदतीने करतो. आपला जर चालायचं म्हटलं तरी आपल्या पायाचे स्नायूंनी काम केलं तरच आपण चालू शकतो. त्याच्यानंतर अन्न पचवण्यासाठी आपले जे आतडे आहेत त्या आतड्यांची हालचाल होत असते. आपण पाठीमागच्या वर्गामध्ये शिकलो. त्या आतड्यांची हालचाल जर झाली नाही तर काय होणार, आपलं अन्न पचनासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आपण तोंडातून खातो. जर ते आतले स्नायू, आतड्याचे स्नायूंनी जर काम करायचं बंद केलं तर आपण जे खाल्लेलं आहे ते खाली पोहोचणार नाही. त्याच्यामुळं स्नायू आपल्या अन्न पचनासाठी सुद्धा महत्वाचे आहेत. त्याच्यानंतर आपण जो श्वास घेतो, असा श्वास घेताना आपण पाहायचं बऱ्याच ठिकाणी जोर लागतो, लागतो का नाही? तो श्वास आत घेण्याच्या कामासाठी सुद्धा आपले स्नायू आपल्यासाठी महत्वाचे आहेत. आपला बोलण्यासाठी मी आता एवढा वेळ इथं बोलतोय, इथं पाहायचं इथले माझे स्नायू हे काम करतात. इथं स्नायू कधी कधी असे थोडेसे वर उमटलेले दिसतात, म्हणजे ते हालचाल करतात, त्यामुळेच मी बोलू शकतो, बरोबर आहे का नाही? त्याच्यानंतर आपल्याला आपले जे डोळे आहेत आपण त्या पापण्या खालीवर आपटतो सारख्या, बरोबर आहे? पापण्या खालीवर आपटण्यासाठी पापण्याच्या वर इथं जे आपले स्नायू येतात ते स्नायू काम करतात. त्यांनी जर काम केलं नाही तर आपला डोळा कायम उघडा किंवा कायम बंद राहील, बरोबर आहे? आणि आपलं हृदय सुद्धा एक प्रकारचा स्नायू आहे जो रक्ताची सारखी पंपिंग करत राहतो, म्हणजे रक्त शरीराला शरीराच्या प्रत्येक भागाला पोहोचवण्याचं काम करतो. त्या स्नायूने जर काम करण्याचं बंद केलं तर काय होईल, मग त्या स्नायूने काम करण्याचं बंद केलं तर मग आपली डेथ होणार, म्हणजे आपण मरणार. बरोबर आहे का नाही? हे झालं विचारलं स्नायू शरीरात कोणकोणते कार्य पार पाडतात, हे कार्य सगळे आपले स्नायू पार पाडतात. आता आपला पुढचा प्रश्न विचारलाय, पाचक रसाचे पचन संस्थेमध्ये काय महत्व आहे? ही आपली पचन संस्था असते, खाल्लेलं अन्न पचन करणारी, तिच्यामध्ये पाचक रसाचं काम काय असतं? आता पाचक रस म्हणजे काय असतो? जो रस, याच्या शब्दामध्येच पाहायचं, पाचक म्हणजे पचक करण्या पचन करण्यासाठी महत्वाचा असेल असा आपला एक अंदाज येतो. आणि रस, रस म्हणजे आपण पाहतो उसाचा रस वगैरे आपण पाहतो, रस म्हणजे एक लिक्विड जे आपल्या शरीरामध्ये असतं आणि ते द्रव रूपात आपलं आढळतं. जसं आपण पाचक रस जे असतात ते आपण तीन प्रकारचे आपल्या शरीरामध्ये पाहतो. एक पाहतो लाळ, दुसरं आपल्या जठरामध्ये एक रस असतो त्याला आपण जठर रस म्हणतो, आणि तिसरं आपल्या शरीरामध्ये आपला कधी कधी पित्त होतं, पित्त झाला असं आपण म्हणतो, पण ते पित्त सुद्धा आपलं जे खाल्लेलं अन्न आहे ते पचन करण्यासाठी महत्वाचं असतं, त्याला आपण म्हणतो पित्तरस. असे तीन प्रकारचे रस आपण पाहतो आणि त्या तिघांना मिळून आपण म्हणतो पाचक सॉरी पाचक रस. बरोबर आहे? कोणकोणते ते? लाळ, जठर रस आणि पित्तरस, हे लक्षात ठेवायचं. लाळ लाळ जर आपल्या तोंडामध्ये नसली तर आपण जे खाल्लेलं अन्न आहे ते आपला गिळायला सुद्धा अवघड जाईल. बरोबर आहे का नाही? त्या लाळीमध्ये ते मिक्स होतं आणि खाली जातं. खाली गेल्याच्या नंतर जठर रस त्याच्यावर काम करतो, त्याच्यामध्ये मिक्स होतो आणि त्या अन्नावर प्रक्रिया व्हायला सुरुवात होती. आणि त्याच्यानंतर पित्तरस ज्यावेळेस काम करतं त्यावेळेस आपलं अन्न पचन होऊन बाहेर निघतं. आणि जो चोथा आहे तो चोथा युरी आपल्या ब्लॅडरमध्ये साठवला जातो आणि नंतर खाली केला जातो. त्याच्यातले महत्वाच्या महत्वाच्या जे आपण वर पाहिलं जी पोषक तत्व येतं ते पोषक तत्वच फक्त आपलं शरीर ऍब्झॉर्ब करतं, म्हणजे काय करतं ते शोषून घेतं. हे आहे त्या रसाचे काम. हे रस अन्न पदार्थातले जे छोट्या रेणू, जे आपला अन्न पदार्थ आपण चावून खातो त्याचं रूपांतर छोट्या छोट्या कणांमध्ये करायचं सुरुवात करतं. हे जे रस असतं, पाचक रस असतं, ते काय करतं, आपण खाल्लेलं अन्न त्याचं छोट्या छोट्या कणांमध्ये विभाजन करतं आणि त्यालाच आपण म्हणतो ते रेणूंमध्ये त्याचं विभाजन करतं. कशामध्ये? रेणूंमध्ये. अणु आणि रेणू हे पण आपण पाठीमागच्या वर्गात शिकलो. हे सगळं पाठीमागच्या वर्गात आपण शिकलेलो आहोत. हे जर आलं तरच आपला पुढचं समजणार आहे. हा जो दुसरा टॉपिक आहे हा समजायचा असला तर ह्या सात प्रश्नांचे उत्तर आपला माहीत असणं गरजेचं आहे आणि ते आपला एकदम डिटेलिंग मध्ये आज आपण माहित करून घेतो. बरोबर आहे का नाही? ते आता विसरायचे नाही, ते विसरणार तर तसंच नाही समजा.
कारण आपला कंटिन्युअसली हे दोन टॉपिक आपल्याला आता पूर्ण करून घ्यायचे. आता त्यामुळे दुसरं काय होतं, अन्न शरीरात आपल्या सहजपणे पचतं. त्याचं नावच पाचक रस आहे. त्याचं काम काय आहे, अन्नाचं पचन व्यवस्थितरित्या करणं. आणि शरीर आपलं अन्नातील पोषक पदार्थ जे शोषून घेतं ते शोषून घेण्यासाठी सुद्धा आपला जो पित्तरस नावाचा जो पाचक रस असतो तो आपल्या कामी येतो. कोणता? पित्तरस. आणि या सगळ्या गोष्टी झाल्यामुळे काय होतं, या पाचक रसाचा शेवटी फायदा असा होतो की आपल्या शरीराला ऊर्जा मिळते आणि आपल्या शरीराची वाढ व्यवस्थितरित्या होते. जर पाचक रसाने त्याचं काम केलं नाही तर आपल्या शरीराला भेटणारी जी ऊर्जा आहे तिच्यावर परिणाम होईल आणि तिच्यावर परिणाम झाल्याच्या नंतर आपल्या ज्या शरीराची योग्य वाढ होणं आहे <clears throat> त्याच्यावर विपरीत परिणाम होईल. बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं पाचक रस हा पण आपल्या शरीरासाठी खूप महत्वाचा आहे. आता आपले चार प्रश्नांचे उत्तर इथपर्यंत आपण पाहिले. ह्या प्रश्नांचे उत्तर प्रत्येक प्रश्न एकमेकांवर डिपेंड आहे. आपल्या शरीरामध्ये ऊर्जेचं संचरण कसं होतं, ऊर्जेची निर्मिती कशी होती आणि आपलं शरीर काम कसं करतं हे या सात प्रश्नांच्या उत्तरावरून आपल्याला समजतं. आणि मग आपला पुढे पाहायचं सजीवांमधली जीवन प्रक्रिया आणि त्याच्यानंतर दुसरा जो त्याचा भाग आहे त्याच्यात पाहिजे आपल्या माणसातली जीवन प्रक्रिया काय, त्यालाच आपण म्हणतो सजीवांतील जीवन जीवन प्रक्रिया भाग दोन. त्याच्यामध्ये आपला पाहिजे आपण जे ह्युमन बिईंग आहेत, आपण जे माणूस आहेत, आपण जे मानव आहेत, आपल्या शरीराचं काम कशा पद्धतीने चालतं हे पण आपला डबल थोडंसं ऍडव्हान्स लेवलमध्ये पुढे शिकायला भेटणार आहे. त्यासाठी हे प्रश्नाचे उत्तर माहित असणं अपेक्षित आहे. समजले हे चार प्रश्न? आता पाहायचा आहे प्रश्न क्रमांक पाच. काय विचारलंय? मानवी शरीरात तयार होणारे टाकाऊ पदार्थ शरीराबाहेर टाकण्यासाठी कोणती संस्था कार्यरत असते? कोणती? मानवी शरीरात तयार होणारे टाकाऊ पदार्थ. आता आपण पाहिलं अन्न पदार्थ खाल्ले, त्याच्यामधले पोषक तत्वे शरीराने ऍब्झॉर्ब केले म्हणजे शोषून घेतले, बरोबर आहे. आणि राहिलेला जो चोथा आहे, फक्त चोथा शिल्लक राहतो शरीरामध्ये. जसं आपण संडासला गेल्याच्या नंतर पाहतो पूर्णतः चोथा आपण बाहेर सोडतो, बरोबर आहे का नाही? त्यालाच आपण म्हणतो टाकाऊ पदार्थ. काय म्हणतो? टाकाऊ पदार्थ. शरीराबाहेर टाकण्यासाठी कोणती संस्था कार्य करते हे आपला विचारलं. आणि त्या टाकाऊ पदार्थाला इंग्लिश शब्द जर पाहायचा माहित करून घ्यायचा असला तर तो काय? वेस्ट. काय? वेस्ट. असे छोटे छोटे शब्द. आता हे जे टाकाऊ पदार्थ आहेत ते आपण बऱ्याच प्रकारे बाहेर टाकतो, बरोबर आहे. आपला पाहतो आपण कधी कधी आपला घाम येतो आणि त्या घाम आल्याच्या नंतर आणि आपण जर दोन तीन दिवस आपला घाम येत राहिला आणि आपण आंघोळच नाही केली तर त्याच्यामधून आपला वास येतो, येतो का नाही? त्या घामामधून सुद्धा आपले टाकाऊ पदार्थ बाहेर टाकले जातात. दुसरं, ज्यावेळेस आपण लघवी करतो त्यावेळेस तिच्यामधून सुद्धा त्या आपल्या लघवीमध्ये युरिन असतं. काय असतं? युरिन. हा टाकाऊ पदार्थ बाहेर टाकला जातो. त्याच्यानंतर कार्बन डायऑक्साईड आपण हवा घेतो आणि आपल्या शरीरामधून बाहेर टाकतो, बरोबर आहे. श्वास श्वास घेतो आणि ऑक्सिजन आत घेतो आणि आतला कार्बन डायऑक्साईड आपण बाहेर टाकतो, त्याला पण आपण टाकाऊ पदार्थ असं म्हणतो. आणि सकाळी रोज आपण दोन नंबरला जातो, त्याला पण आपण काय म्हणतो? टाकाऊ पदार्थ आपण बाहेर टाकतो. आता ही जी संस्था आहे टाकाऊ पदार्थ बाहेर टाकण्याची टाकणारी संस्था, तिला आपण म्हणतो मूत्रोत्सर्जन. काय म्हणतो? मूत्रोत्सर्जन असा लिहायचा तो शब्द, मूत्रोत्सर्जन संस्था. त्याच्या पुढे लिहून घ्यायचे त्या प्रश्नाच्या पुढं. ही संस्था कार्य करते कशासाठी? मानवाच्या शरीरातील टाकाऊ पदार्थ बाहेर टाकण्यासाठी. आणि याच्यामुळे काय होतं मग? आपलं शरीर स्वच्छ आणि आरोग्यदायी राहतं. ते जर सगळं आतच राहिलं तर आपलं शरीर स्वच्छ आणि आरोग्यदायी राहणार नाही. आता आपल्या याचे प्रश्न क्रमांक सहा कडे काय विचारलाय प्रश्न क्रमांक सहा, ऊर्जा निर्मिती प्रक्रियेत रक्ताभिसरण संस्था कशी कार्य करते? काय विचारलाय? ऊर्जा निर्मिती प्रक्रियेत रक्ताभिसरण संस्था कशी कार्य करते? आता आपलं जे शरीर आहे त्या शरीराला आपण पाहिलं ऊर्जेची गरज असते, ते आपण अन्नाद्वारे अन्न पदार्थ खातो आणि त्याच्यातल्या पोषक तत्वाद्वारे ऊर्जा मिळवण्याचं आपलं शरीर काम करतं, बरोबर आहे. त्याच्यामध्ये दोन गोष्टी आपल्याला आणखी महत्वाच्या असतात. ऑक्सिजनची आपल्याला सारखी गरज असते. जसं आपलं पापण्या हलवतो आपण कंटिन्युअसली, तसंच आपण ऑक्सिजन पण आपलं शरीर झोपेत असो किंवा झोपेत आपल्या पापण्या तरी बंद पडतात, पण ऑक्सिजन घेणं आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडणं हे आपलं शरीर कधीच बंद बंद करीत नाही, बरोबर आहे. त्याच्यामुळे जितकं अन्न महत्वाचं आहे, आपण वर पाहिलं पोषक तत्वे आणि अन्न पदार्थ हे आपल्यासाठी महत्वाचे भेटतात. <clears throat> त्याचप्रमाणे आपला ऑक्सिजन सुद्धा खूप महत्वाचा आहे. आणि जी रक्ताभिसरण संस्था आहे तिला आपण म्हणतो सर्क्युलेटरी सिस्टम. तिला काय म्हणतो इंग्लिशमध्ये? सर्क्युलेटरी सिस्टम, म्हणजेच रक्ताभिसरण संस्था, बरोबर आहे. यामुळे आपल्या ऑक्सिजन काय करतो, ही जी संस्था आहे ही ऑक्सिजनला आपल्या शरीरातल्या प्रत्येक भागापर्यंत पोहोचवते. काय करते? प्रत्येक भागापर्यंत पोहोचवते. आणि प्रत्येक भागापर्यंत ऑक्सिजन पोहोचल्याच्या नंतर आपल्या शरीरामध्ये ऊर्जेची निर्मिती व्हायला लागते.
आणि हृदय रक्ताला म्हणजे संपूर्ण शरीराला हृदय पंपिंग करतं आणि काय करतं, संपूर्ण शरीराला रक्त पाठवतं. आणि त्यामध्येच ज्यावेळेस ते पंपिंग करून रक्त पाठवतं त्या रक्तामध्येच ऑक्सिजन सुद्धा संपूर्ण शरीराला पाठवला जातो. आणि संपूर्ण शरीराला ज्यावेळेस आपल्याला ऑक्सिजन आणि रक्त म्हणजे अन्न पदार्थातले घटक कुठं असणार, पोषक तत्वे हे रक्तामध्ये मिक्स होणार आणि त्याच्यामध्ये ऑक्सिजन मिक्स होणार आणि ह्या दोन्हीचं मिळून काय होणार, ऊर्जेची निर्मिती व्हायला मदत होणार आपल्या शरीरामध्ये. ही जी संस्था काम करणार आहे संपूर्ण शरीरामध्ये रक्त पाठवणारी जी संस्था आहे यालाच आपण काय म्हणतो, रक्ताभिसरण संस्था. काय म्हणतो, रक्ताभिसरण संस्था. ही ऑक्सिजनच्या कामाने, ऑक्सिजनच्या मदतीने संपूर्ण शरीराला ऊर्जा पाठवते. इकडे बघायचं समोर लक्ष द्यायचं. आणि सात नंबरचा आणि शेवटचा प्रश्न आहे, काय विचारलाय, मानवी शरीरांतर्गत चालणारे कार्य कसे नियंत्रित होते आणि किती प्रकारे. आपल्या शरीरांतर्गत, शरीरांतर्गत याचा अर्थ होतो शरीराच्या आतमध्ये, शरीराच्या अंतर्गत म्हणजे आतमध्ये कसं कार्य होतं. आता शरीरातील सगळं जे कार्य आहे आपलं, ते आपलं जो ब्रेन आहे त्याला आपण मेंदू म्हणतो किंवा त्याला आपण मस्तिष्क म्हणू शकतो. काय म्हणू शकतो, मस्तिष्क. आणि आपली जी मज्जा संस्था आहे म्हणजे नर्वस सिस्टम आहे ही नियंत्रित करीत असते. कोण, मस्तिष्क आणि आपली मज्जा संस्था. आता हे जे दोन कार्य पार पाडायचे तर कोणते, शरीरात चालणारे कार्य, मज्जा संस्थेचं कार्य आणि मेंदूचं कार्य, हे दोन कार्य. त्याच्यामध्ये संज्ञाशील नियंत्रण म्हणजे आपल्याला एखाद्या गोष्टीची जाणीव होती, आपला टच केलं आपला जाणीव होती, बरोबर. किंवा आपण लिहू शकतो ते आपला समजते, आपण लिहिलेलं आहे, डोळ्यांनी दिसते, बरोबर. मेंदू आपला सांगतो लिहायचं, काय लिहायचं ते आपला मेंदू सांगतो. चालणं, बोलणं हे सगळ्या गोष्टी कोणकोणच्या कोण याच्यामध्ये सहकार्य करतं, एकतर आपला मेंदू आपल्या शरीराला ऑर्डर देतो आणि आपली जी मज्जा संस्था असते म्हणजे आपल्या शरीराचे अवयव जे सगळे असतात जे काम करतात ती जी संस्था आहे ती त्याच्यानुसार कार्य करायला लागते. लिहायचं म्हटलं तर मेंदू काय करणार, त्याला संदेश पाठवणार आपल्या मज्जा संस्थेला आणि ते मज्जा संस्था हाताला हात काम करतो, तीच झाली आपली मज्जा संस्था तिथं कार्यरत, बरोबर आहे. आणि दुसरं असंज्ञाशील नियंत्रण दुसरं झालं. हे झालं मेंदूने सांगितल्याच्या नंतर. आणि काही गोष्टी आपोआप घडतात, जसं आपण रात्रीचं झोपलोय, बरोबर, झोपल्याच्या नंतर हे आपला श्वास चालू असतो, बरोबर आहे. म्हणजे हे असंज्ञाशील आहे, ते कंटिन्युअसली चालूच राहणार, त्याला मेंदूला वेगळं काही सांगण्याची गरज नाही, बरोबर आहे. दुसरं काय होतं, आपल्या अन्नाचं पचन होतं, ते आपोआप होतं, आहे का नाही. त्याच्यानंतर आपण श्वास घेतो आणि श्वास सोडतो आणि आपल्या हृदयाचे ठोके पण कंटिन्युअसली चालू असतात. याला आपण म्हणतो असंज्ञाशील नियंत्रण किंवा इनव्हॉलेंटरी नियंत्रण. अशा दोन प्रकारच्या ज्या संस्था येतात, या दोन संस्थांमुळं आपल्या शरीरांतर्गत जे कार्य चालतं ते नियंत्रित होतं. कोण? मेंदू, ज्याला आपण काय म्हणतो? मस्तिष्क, आणि दुसरं मज्जासंस्था. या दोन्हींमुळं, आणि यांचे प्रकार किती येतं? दोन, संज्ञाशील नियंत्रण आणि दुसरं असंज्ञाशील नियंत्रण. संज्ञाशील नियंत्रण म्हणजे मेंदू आणि मज्जासंस्थेने एकत्रित येऊन मेंदूने दिलेल्या ऑर्डरवर होणारं काम, आणि असंज्ञाशील म्हणजे आपोआप घडणारं काम. समजले का? सगळे प्रश्न समजले? काय करायचं, काही गोष्टी <clears throat> जोपर्यंत ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम येतोय समजायला थोडा, तर डबल एकदा लेक्चर बघत जायचं. चालतंय? आता हे आपण पाठीमागच्या वर्गामध्ये जे आपला येणं अपेक्षित होतं, जे समजणं आपलं अपेक्षित होतं पाठीमागच्या वर्गातलं, ते आपण पाहिलं. याच्यातल्या जास्तीत जास्त गोष्टी लक्षात राहिल्या तरी बरं आहे, पण कमीत कमी पन्नास टक्के तरी आपल्या लक्षात राहायला पाहिजे. कशामुळं? कारण पुढचा धडा शिकत असताना आता आपला पुढे शिकायची सजीव आणि त्यांच्यातली जीवन प्रक्रिया हे आपला उद्या शिकायचंय, बरोबर आहे? सजीव आणि त्यांच्यातली जीवन प्रक्रिया. आणि त्याच्यानंतर हा एकदम इंटरेस्टिंग टॉपिक आहे, सजीवांमध्ये ऊर्जा निर्मिती कशी होती. आता ह्या ज्या संस्था मी आता समजून सांगितले पाठीमागच्या वर्गातलं, याचा रिपीट आपल्याला इथं होणार आहे डबल. काय होणार इथं? डबल या सगळ्या गोष्टी आपला रिपीट होणार आहेत. आणि जे आपण ज्या प्रश्नांचे उत्तर पाहिले त्या प्रश्नांच्या उत्तरांमुळे आपला हे समजायला आणखी सोपं जाणार आहे, बरोबर आहे? त्यामुळे हा धडा एकदम व्यवस्थितरित्या आपण समजावून घेणार आहेत. आणि लाईव्ह करणाऱ्यांनी एकही दिवस क्लास मिस करायचा नाही. जरी लाईव्ह जॉईन नाही केला तर नंतर रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्ही पाहू शकता त्याचं. आणि इथंच आपण थांबतो.